आता राजकीय नेते ज्यांना आता आम्हीच आव्हान केलंय Maratha समाजात की आपण स्वतःहून पुढे येऊन मराठा म्हणून याच्यात सहभागी व्हावं. आता आम्ही स्वतःहूनच आव्हान केले आणि ते रॅलीत चालायला लागलं त्यांना चलू नको कसं काय म्हणायचं. मंत्री सत्ताधाऱ्यासह विरोधकांनी सगळ्या पक्षातल्या मराठ्यांच्या आजी माजी नेत्यांना आजी माजी सगळ्यांना ताकदीनं सहभागी होऊन एवढ्या वेळेस मराठ्यांच्या पोराच्या पाठीशी उभा राहावं.
क्युरिटी पिटिशन तुम्ही नाकारत नाही असं वारंवार म्हणतायत, मात्र तुम्ही स्वीकार म्हणजे मग नेमका आक्षेप काय आणि सरकारनं त्यासाठी काय करायला पाहिजे?
हे बघा, मी पहिले ते 5 महिन्यापासून ते सांगतो, क्युरिटी पिटिशन दाखल या गोरगरीब करोडोच्या संख्येनं एकत्र आला म्हणूनच दाखल केली. सीएम साहेबांनी सांगितलं, गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं. आंदोलन त्याचमुळे सुरू आहे. त्यावेळेस गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही क्युरिटी पिटिशन दाखल करतोय, 1 महिन्याचा तुम्ही वेळ द्या आम्हाला. त्यावेळेस आपण 40 दिवसाचा दिला होता. त्यावेळेसही याच आंदोलनामुळे आणि याच मराठ्यांमुळेच ती दाखल झालेली. आम्ही ते आरक्षण नाकारलेलं नाही. मान्य न्यायालयाचं त्यावेळेस आम्ही सन्मान केलेला आहे Maratha समाजात झालं, पण ते ओपन कोर्टात येणार का? त्याच्या त्रुटी भरून काढण्यासाठी भोसले साहेबांची समितीचा अहवाल वाचन होणार आहे का? ते जर चेंबरमध्ये आलं तर फक्त निकालाचं वाचन होईल, पुन्हा पाडे तेच, ते टिकणार नाही. ते जर ओपन कोर्टात आलं तर मग मात्र ते चॅलेंज होत नाही. हे मी वारंवार बोलतो, मराठी त्याला घेतील सुद्धा सगळे, नाकारण्याचं काही कारण नाही. पण सरकारनं स्पष्ट करावं की ते ओपन कोर्टात येणार आहे, मग आमच्या लक्षात येईल की ते उडणार नाहीये. हे करण्यापेक्षा आमचं असं मत आहे, इतके लपडे खेळण्यापेक्षा इंदिरा सहानीच्या जजमेंटच्या बाहेर गेल्यावर ते परत उडण्यापेक्षा मराठा आणि कुणबी एकच आहे. अशा 54 लाख नोंदी सापडल्या, त्याचा अहवाल घेऊ आपण. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला मराठा आणि कुणबी एकच आहे असा कायदा पारित करावा, सगळ्यांना द्यावं, याच भूमिकेवर आम्ही ठाम.
ओपन कोर्टात ठेवलं तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर ओपन कोर्टामध्ये या सर्व गोष्टी घडल्या तर मग तुमचं आंदोलनाचं काय, म्हणजे तुमची भूमिका काय असणार आहे मग?
हे बघा, मी पुन्हा तेच सांगतो तुम्हाला, आम्ही मराठ्यांनी ते नाकारलेलं नाही, परंतु ते 50% वर जात आहे, ते उडणार आहे. पुन्हा आंदोलन करण्यापेक्षा स्पष्ट सांगितलं ना, मराठा आणि कुणबी एक आहे, त्याचे इतके पुरावे राज्यात कधीच सापडलेले नाही तिथून पाठीमाग कधीच. कायदा पारित करून महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना ओबीसीत आरक्षण द्यावं, याच भूमिकेवर आम्ही ठाम आहे. ते जर टिकलं तर मराठे घेणारच आहेत ना. ते सुद्धा याच गोरगरीब मराठ्यांच्या आंदोलनाचा विजय, तो सुद्धा मराठ्यांचाच विजय आहे, मराठ्यांमुळेच आणि याच आंदोलनामुळे क्युरिटी पिटिशन दाखल झाले. आणि तेच रे गोरगरीब मराठ्यांच्याच एकजुटीचं आहे, बाकी कोणाचं नाही, माझं सुद्धा नाही.
दादा, या रॅलीमध्ये जर राजकीय पुढारी, मराठा पुढारी सहभागी झाले तर त्यांना घेणार का? आणि पोलिसांची परवानगी तुम्हाला मिळाली आहे का? किंवा प्रोसेस चालू आहे का?
आता राजकीय नेते ज्यांना आता आम्हीच आव्हान केलंय Maratha Samaj आने की आपण स्वतःहून पुढे येऊन मराठा म्हणून याच्यात सहभागी व्हावं आणि मराठ्यांच्या पोराच्या पाठीशी उभा राहावं. आता आम्ही स्वतःहूनच आव्हान केले आणि ते रॅलीत चालायला लागलं त्यांना चलू नको कसं काय म्हणायचं, म्हणजे एकीकडून पाठबळ बी आम्हीच मागायला लागलो आणि येऊ नका आम्हीच म्हणायला लागलो, उलट होईल ना. त्यापेक्षा मंत्री सत्ताधाऱ्यासह विरोधकांनी सगळ्या पक्षातल्या मराठ्यांच्या आजी माजी नेत्यांना आजी माजी सगळ्यांना ताकदीनं सहभागी होऊन एवढ्या वेळेस मराठ्यांच्या पोराच्या पाठीशी उभा राहावं हे आम्ही सांगितलंय. आमच्या डोळ्याला आता दिसल कोण आलाय तोच आमचा, जो नाही आला त्याला मराठ्यांनी दारात उभा नाही करायचं.